नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ ओबीसी नेते छगन भुजबळ यांना नवीन सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं नाही. तेव्हापासून तर आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये छगन भुजबळ हा विषय केंद्रस्थानी बनलेला आहे. एकीकडे बीडमध्ये धनंजय मुंडे यांच्या विरोधात त्यांचाच पक्ष आणि भारतीय जनता पक्ष याशिवाय इतरही पक्षांनी मिळून जे काही आंदोलन सुरू केलं आहे त्याच्या बातम्या येत असतानाच भुजबळ यांचा टी आर पी ही कायम असल्याचं दिसत आहे. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचेच दुसरे मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सातत्याने छगन भुजबळ यांच्या विरोधात बोलण्याची आपला पायंडा सुरूच ठेवला आहे. छगन भुजबळ यांच्या विरोधात महाराष्ट्र मंत्रिमंडळ विस्तारानंतर माणिकराव कोकाटे यांनी जी बोलण्यास सुरुवात केली आहे ती अद्यापही थांबण्यास तयार नाही. सुरुवातीला छगन भुजबळ यांच्या विरोधात बोलणाऱ्या माणिकराव कोकाटे यांना भुजबळांचे कार्यकर्ते उत्तर देत होते. मात्र आता अखेर भुजबळ यांनीच माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात तोंड उघडलं आहे. माणिकराव कोकाटे हे उपरे आहेत, माझा पक्ष आणि मी बघून घेईल. माणिकराव या पक्षामध्ये आता आलेले आहे, या पक्षाचा मी संस्थापक सदस्य आहे, या पक्षाचा मी संस्थापक प्रांत अध्यक्ष आहे, अशा शब्दात त्यांनी माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात प्रत्युत्तर दिलेलं आहे. यामुळे आता यापुढं माणिकराव थांबणार की पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या सूचनेनुसार ते जाहीर वक्तव्य करणार नाहीत याची आता खरं तर उत्कंठा आहे. याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. छगन भुजबळ हे राष्ट्रवादी काँग्रेसचं राज्यस्तरीय नेतृत्व आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे पहिले प्रांताध्यक्ष राहिलेले छगन भुजबळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून दोन वेळा उपमुख्यमंत्रीपद याशिवाय गृहमंत्री, सार्वजनिक बांधकाम यासारखी बलाढ्य मंत्रिमंडळही सांभाळलेली आहे. भुजबळ हे ज्येष्ठ ओबीसी नेते असून राज्यातील ओबीसींचे नेते म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचं आतापर्यंत मानाचं स्थान राहिलं आहे. भुजबळ यांनी गेल्या वर्षी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्या सोबतीनं ते आले. त्यानंतर त्यांनी महायुतीसाठी जरांगे यांना अंगावर घेतलं, जरांगे यांच्या विरोधात बोलण्याची हिंमत दाखवली. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान नाही दिलं. त्याऐवजी नाशिक जिल्ह्यातील इतर दोन मंत्र्यांना म्हणजे माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवाळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलं.
भुजबळ हे दोन हजार चार पासून नाशिकच्या राजकारणात सक्रिय झालेले आहे. तोपर्यंत ते मुंबईकर होते. दोन हजार चार पासून आतापर्यंत भुजबळ यांच्या प्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यामधील इतर जे नेते होते, म्हणजे इतर ओबीसी नेते असतील किंवा मराठा समाजाचे नेते असतील, त्यांच्या नेतृत्वावरती काही प्रमाणात मर्यादा आल्या आहेत. भुजबळ हेच नाशिकचे एक खंबीर नेतृत्व म्हणून त्यांची ख्याती पसरली आहे आणि त्यांच्या छायेमध्ये इतर नेतृत्वही उदयास येऊ शकलं नाही. यामुळे भुजबळांच्या विरोधामध्ये नाशिक जिल्ह्यातील राजकारणातील इतर नेत्यांमध्ये एक असूया होती किंवा भुजबळ हे आपल्या प्रगतीच्या मार्गातील अडथळा आहेत अशी त्यांची भावना होती. ही भावना आतापर्यंत भुजबळांच्या भीतीनं कोणी व्यक्त करू शकत नव्हती. सुहास कांदेंसारखा एखाद दुसरा आमदार वगळला तर इतर कोणाचीही भुजबळांच्या विरोधात बोलण्याची हिंमत नव्हती. सुरुवातीच्या काळात माणिकराव कोकाटे यांनीही भुजबळांच्या विरोधात काही वक्तव्य केलेली होती, परंतु त्यालाही आता पंधरा वर्ष उलटून गेले आहे. दरम्यानच्या काळात माणिकराव कोकाटे यांनाही आपला राजकीय करिअर वाढवायचा असेल तर भुजबळांशी जुळवून घेतल्याशिवाय पर्याय नाही याची उपरती झाली आणि त्यांनी दोन हजार एकोणावीस पासून भुजबळांशी जुळवून घेतलं. भुजबळांच्या संगतीनं किंवा भुजबळांशी जुळवून घेतल्यामुळेच दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये ते निसटत्या फरकाने विजयी झाले होते, हे सत्य आहे. आणि तेच सत्य आता भुजबळांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की दोन हजार एकोणावीस मध्ये पर्यंत भुजबळ हे राष्ट्र सॉरी माणिकराव कोकाटे हे राष्ट्रवादी काँग्रेसचे सदस्य नव्हते किंवा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नव्हते. त्यांना भुजबळांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणलं. राष्ट्रवादीचे तत्कालीन अध्यक्ष शरद पवार हे माणिकराव कोकाटे यांना पक्षात घेण्यास इच्छुक नव्हते, मात्र भुजबळांनी आपल्या पक्षाध्यक्षांचं मन वळवलं आणि माणिकराव कोकाटे यांना पक्षात घेतलं. त्यानंतर ते विजयी झाले. दोन हजार एकोणावीस आणि दोन हजार चोवीस या सलग दोन निवडणुका ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले आहेत. त्यावेळेसच्या त्यापूर्वी ते शिवसेना, काँग्रेस, भारतीय जनता पक्ष या पक्षांचा प्रवास करून आलेले आहेत. त्यामुळे भुजबळांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे की माणिकराव कोकाटे हे उपरे आहेत. जर माणिकराव कोकाटे यांचा राजकीय उत्कर्ष म्हणजे दोन हजार एकोणावीस मध्ये भुजबळ यांनी केला असेल तर माणिकराव कोकाटे आता भुजबळांच्या विरोधात का बोलत आहे असा एक सामान्य प्रश्न आहे. मात्र राजकारणामध्ये महत्वाकांक्षा ही सर्वात मोठी असते. राजकारणामध्ये आपण कोणाच्या मदतीनं निव आलो याला अर्थ नसतो. कोणाचीही मदत ही शिडी चढण्यासाठी केली जाते. एकदा शिडी चढून झाली की त्या शिडीवरती पाय देऊनच वरती जायचं असतं. हा राजकारणाचा नियम आहे. त्याला कोणीही अपवाद नाही. ना भुजबळ अपवाद आहेत ना माणिकराव अपवाद आहेत. त्यामुळे यात माणिकराव चुकीचे आहेत की भुजबळ चुकीचे आहेत की माणिकराव बरोबर आहे की भुजबळ बरोबर आहे हा आपल्या चर्चेचा विषय नाही.
विषय आहे आता माणिकराव भुजबळांच्या विरोधात बोलण्याचं थांबवणार, कारण आतापर्यंत म्हणजे तेवीस डिसेंबर पासून माणिकराव कोकाटे यांनी भुजबळांच्या विरोधात जी आघाडी उघडली होती, म्हणजे जवळपास पंधरा दिवस त्यांचा तोफखाना सुरूच होता. भुजबळांविषयी बोलताना त्यांची जी देहयष्टी किंवा बॉडी लँग्वेज होती ती ज्या पद्धतीची होती ती अपमानास्पदच होती, हे कोणीही मान्य करेल. भुजबळ हे त्या पक्षाचे ज्येष्ठ नेते असताना माणिकराव त्यांना अगदी तुच्छ समजून ज्या पद्धतीनं बोलत होते तर ते भुजबळ किती दिवस सहन करणार हा विषय होताच. भुजबळांनी आतापर्यंत ते सहन केलं, परंतु त्यांनी जाहीरपणे माणिकराव हे पक्षामध्ये उपरे आहेत, मी या पक्षाचा संस्थापक आहे आणि माझा पक्ष आणि मी बघून घेईल की माझे किती लाड करायचे किंवा माझे किती लाड झाले, इतरांनी त्यात लक्ष घालू नये, या पद्धतीचं वक्तव्य हे माणिकरावांना झोंबणार आहे. मात्र या वक्तव्यानंतर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी तातडीने समोर येत माणिकराव कोकाटे यांना अप्रत्यक्षरित्या सूचना दिलेली आहे की आता राष्ट्रवादी पक्षामधील कोणाही मंत्री असो, आमदार असो, यांनी एकमेकांच्या विरोधात जाहीर वक्तव्य करायचे नाही. त्यांची काही भूमिका असेल तर ती पक्ष नेतृत्वाकडे खाजगीमध्ये मांडायची आहे किंवा पक्षाच्या व्यासपीठावर मांडायची आहे, जाहीर वक्तव्य करायचं नाही, असं आता तटकरे यांनी सूचना दिली आहे. माणिकराव कोकाटे यांची वक्तव्य ही अजित पवार यांच्या सूचनेनुसार येत होती की काय असाही संशय वाटत होता, परंतु आता तटकरे यांनी त्यावरही पडदा टाकला आहे. माणिकराव कोकाटे हे स्वयंस्फूर्तीने वक्तव्य करत असावेत किंवा करत आहेत असं दाखवण्याचा प्रयत्न तटकरे यांनी केलेला आहे. आता तटकरे यांचं माणिकराव ऐकून शांत बसणार की भुजबळांनी त्यांना उपरे जे म्हटलेलं आहे त्याला प्रत्युत्तर देणार याची खरी तर उत्सुकता आहे. माणिकराव हे तसे कोणाची उधार उसनवार उधार उसनवारी ठेवणारे नेते नाहीत, त्यामुळे ते आता भुजबळांना प्रत्युत्तर देणार की पक्ष नेतृत्वाचं ऐकून शांत बसणार हे आपल्याला पुढच्या काळात दिसणारच आहे. तोपर्यंत आपण येथेच थांबूया. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.